नमस्कार मित्रांनो, हर हर महादेव. मेन विषय असा झाला आता की 2 दिवसा अगोदर, एक 1.5 ते 2 दिवसा अगोदर आपलं जे की इंस्टाग्रामचं अकाउंट आहे ते सस्पेंड झालं होतं पुरं प्रॉपर 180 दिवसासाठी. तर तुम्हाला एक वेळ दाखवून मी देतो, हे पाहू शकता. सस्पेंडचा जसा मेसेज आला, मी सांगतो माझ्या पायाखालची जमीनच म्हणजे सरकली होती. पण मेन विषय असा आहे की खरंच तुम्ही प्रगती करता आणि तुमच्या प्रगतीपासून कोण खुश आहे आणि कोण खुश नाही आहे किंवा कोण तुमच्यावर जळते, हा विषय फार मेन असते, मोठा विषय आहे. कारण की माणूस एवढं स्ट्रगल करते, मेहनत करते. मी सांगतो याच्यावर जे की अकाउंट आहे याच्यावरती कुठल्याही प्रकारचं दुसऱ्याचं कॉन्टेंट नाही किंवा अश्लील कॉन्टेंट नाही, कोणाच्या विरोधात नाही, कोणाला शिवीगाळ नाही, काही नाही. एकदम शुद्ध, एकदम प्रॉपर. मी एक मोठा महादेवाचा भक्त आहे. देवाच्या भक्तीनुसार मी त्या यात्रा करत होतो, त्या यात्रेनुसार आपले सगळे सनातन धर्माचे मंदिर दाखवतो, नवीन नवीन काही वाटलं ते नवीन नवीन सगळ्याला दाखवतो. असा म्हणजे उद्देश की मी ट्रॅव्हलिंग करत होतो ते मी दाखवत होतो. बाकी माझ्या कोणाबद्दल काही म्हणजे हिंसा व म्हणजे हिंसावादी काही शब्द नाही किंवा काही कोणत्या याच्यामध्ये उच्चार नाही, काही नाही. मी स्वतः शॉक झालो की म्हटलं हे गोष्ट नेमकं कशी शक्य आहे की एक ट्रॅव्हल ब्लॉगर आणि त्याची ID हे होणं. तर बाकी हा विषय मला खूप मोठा हे वाटला की म्हटलं Datta आता असले म्हणजे प्रगती करू राहिला, तू स्वतः धीरे धीरे पुढे चालला. एक तर मित्रांनो मी खूप गरीब परिस्थितीमधून ह्या सगळ्या गोष्टी केल्या. तुम्हाला सांगायचा मेन उद्देश म्हणजे तुम्ही Datta पुरकरले आता पाहू राहिले, आता ते तुम्हाला म्हणजे सध्या काही व्हिडिओ व्हायरल होऊ राहिले म्हणून तुम्ही आता पाहू राहिले की Datta पुरकरला ऑल इंडिया ट्रॅव्हल केलं आणि 18 स्टेट कंप्लीट केले, आता तुम्ही पाहू राहिले. पण मी या यूट्यूबच्या, फेसबुकच्या आणि इंस्टाग्रामच्या जर्नीमध्ये 2021पासून आहे. 2021, 22, 23, 24 आणि 25 मित्रांनो सरासरी 4 ते 5 वर्षाच्यावर काम केलं, तेव्हा मी आता कुठेतरी तुम्हाला काहीतरी दिसलो. पण काम केलं म्हणसान तर मी जे करत होतो ते जेन्युइन. आणि दुसरी गोष्ट की काही कोणाच्या बाबतीत किंवा कोणाच्याबद्दल काही मनामध्ये काही कोणते विचार नाही किंवा काही हिंसावादी शब्द नाही, काही नाही. एक तर कोणावर जळणं नाही, प्रॉपर आपली मेहनत आणि याच्या जोरावर एवढ्या दूर आलो. एक 73,000 Instagram फॅमिली आहे आणि आपले जे की इंस्टाग्रामवर झाले, यूट्यूबवर झाले, फेसबुकवर झाले, सगळे धरून 1 लाखापेक्षा पण जास्त फॅन फॉलोईंग आहे आपली. तर हे सगळी महादेवाचीच कृपा. आपलं तर मी काही म्हणत नाही की हे माया आहेत म्हणून किंवा मी असं केलं म्हणून, पण मी देवाची भक्ती केली, देवाची यात्रा केल्या म्हणून सगळे देवाचे जे भक्त आहे ते माझ्यासोबत जुळले. पण एवढंही कोणावर जळू नये की माणसाले मागे वळण्यासाठी एवढे म्हणजे मोठे प्रयत्न केले. आणि मेन विषय सांगतो की सर्वसामान्य माणसाचं काम नाही आहे, सर्वसामान्य माणूस हे करू बी शकत नाही. कारण की एका दिवसामध्ये 1500 ते 2000 रिपोर्ट लागतात एका 8 तासामध्ये, आणि म्हणजे एका 18 तासामध्ये 1500 2000 रिपोर्ट करणं शक्य नाही. आणि एक मेन म्हणजे मेटाला मेल केला, सगळ्या गोष्टी प्रॉपरली, काही कारणास्तव मी तुम्हाला दाखवून नाही राहिलो, ते पण दाखवलं असतं मी ना.
आणि तसं तर आपलं अकाउंट आता सेफ आहे, त्यासाठी सगळ्या प्रोसेस चालू आहेत आणि अजून पण मी प्रयत्न करीन की वाचवल्या जाईन तेवढं. पण ज्याच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना आहे तो आपण कितीही काही केलं त्याच्याबद्दल आपण मन त्याचं चेंज करू शकत नाही. आणि बाकी तर असं वाटते मला की हे बरोबर नाही, जो पण करत असेल तो हा व्हिडिओ पाहत असेल तर भाऊ, पण माय एकच म्हणणं आहे, मी तू काही करू शकत नाही किंवा मला तू काही करणं बी नाही, पण मी सांगतो माझ्या महादेव सदैव मा पाठीशी आहे आणि ज्यांनी मला वाईट केलं त्यांचं मी कधीच चांगलं होताना पाहिलं नाही, एवढं सांगणं आहे. पण एक आहे की जो माणूस शून्यातून सुरुवात करतो आणि शून्यातून सगळ्या गोष्टी निर्माण करतो ना, त्याला थोडं वाटते की या गोष्टीचं, कारण की मित्रांनो माझ्या घरची परिस्थिती एवढी बरोबर नव्हती, मी सगळ्या गोष्टी केल्या, मी असं कोणाला हे करत आहो. पण एक गोष्ट सांगतो <clears throat> की कोणाबद्दल अजून बी आपल्या मनात काही नाही, ज्यांना केलं असेल ते महादेव त्याचं फळ देतील, कर्माचे फळ इथंच भेटतात, कुठं जावं लागत नाही. हा सध्या कलियुग चालू आहे. पण जो म्हणत की आता ज्यानं केलं त्याची मनस्थिती त्याच्याजवळ, त्याचं कर्म त्याच्याजवळ, त्याचे भाग्य त्याच्याजवळ. पण देव कधी कोण्या गोष्टीला माफ करत नसते, जे आपण जो पाय बोएगा वही पाएगा, तशी गोष्ट आहे. तर बाकी तर काही सांगणं नाही, पण एक आहे की मा जवळची सुद्धा व्यक्ती माझ्या व्हिडिओला लाईक करत नाही किंवा फॉलो करत नाही किंवा मला लाईक करत नाही किंवा मग व्हिडिओ पुरा पाहत नाही, कारण की त्याला असं वाटतं की हा पुढे जाईन. पण असो, मला कोणाबद्दल काही बोलायचं नाही, पण ज्याच्याबद्दल असं वाटलं की हे सपोर्ट करतील, पण तेही लोकं मा व्हिडिओ पाहत नाही किंवा सपोर्ट करत नाही. मी कोणाकडून अपेक्षा करत नाही किंवा मला कोणापासून अपेक्षा नाही. जर मी अपेक्षा असती तर मी त्याच्या भरोश्यावर काही चॅनल चालू केलं नाही, की त्याच्या भरोश्यावर मी असं सोशल मीडियावर आलो नाही की हे मला सपोर्ट करतील म्हणून मी येतील. पण मा महादेवाची कृपा आहे माझ्या सोबत आणि जे माझे व्हिडिओ पाहू राहिले भाऊ लोक त्याच्या सगळ्याची कृपा आहे, त्याच्या कृपेनं आपलं जे की चॅनल आहे वाचलं. बाकी सगळे जे की लिगल डॉक्युमेंट गिक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं थोडंफार, हे ते असं तसं केलं, पण सगळं एकदम प्रॉपर दिसलं आपलं. आणि मेटाले आपला कॉन्टेंट ओरिजिनल वाटला, सगळ्या गोष्टी हे मेल झाला, सगळ्या गोष्टी झाल्या प्रॉपर. आणि माझ्या मित्र आहे विकास मेहरा, त्याच्याजवळ आता सध्या ते तर तसं सगळं काम प्रॉपरली करू राहिले, त्या अकाउंटचं पाहू राहिले आणि त्यांना आपलं जसं की अकाउंट घेऊन सगळ्या गोष्टी वाचल्या. मेन विषय असा झाला की 2-3 दिवसा अगोदर मी पियुष भाऊच्या दुकानावर गेलो, आपले गिव अवे काढणं होते आपल्या फॉलोअर्स लिस्टमधून. तर फॉलोअर्स लिस्टमधून जशी गिव अवे काढायला लागलो तर आपल्याला मेल आला की तुमचा एवढ्या एवढ्या दिवसासाठी स्क्रीनवरच डायरेक्ट हे तुम्हाला एक वेळ दाखवून पण देतो. आणि मित्रांनो, एक जनवन राहणं हे काय असते, जो जनवन आहे त्यालाच समजू शकते, बाकी या गोष्टी कोणाला समजू शकत नाही. हे डायरेक्ट असं असं माझ्या इंस्टाग्राम फीडवर आलं होतं की म्हटलं मी हापचक झालो आहे गोष्ट पाहून, की म्हणलं Datta तू सगळं एवढं जनवन करू राहिला, सगळ्या गोष्टी हे करू राहिला, पण तू यासोबत असा एवढा मोठा गेम कोणा खेळला. तर असो, बाकी ज्याची मनस्थिती, पण माझं एकच म्हणणं आहे की त्या दादानं मला हा मोबाईल दिला, ते महादेवाचे खूप मोठे भक्त आहेत, त्याने मला मोबाईल दिला. आणि मित्रांनो, जर कोणाचं चांगलं होत असले, दोन तुम्ही कोणाचं चांगलं तर करू शकत नाही, पण ज्याचं होत आहे त्याचं तर होऊ द्या देवाच्या कृपेनं. त्याला स्वतःमध्ये आपण विचार करायचा आणि त्याला मागे वळायचं. बाकी ज्याला काय करायचं आहे ते तुमची इच्छा, माझ्या काही कोणाला बोलणं नाही किंवा काही हे नाही, पण एक आहे की माझा महादेव माझ्या पाठीशी आहे सदैव. मी जो विचार केला तो 100% पूर्ण झाला आणि ज्यानं माझा खराब विचार केला त्याचा 100% खराबच झालं, कधीच चांगलं होताना मी पाहिलं नाही. पण बाकी हर हर महादेव, जय महाराष्ट्र. असेच आपल्या चॅनलवर जुळेल राहा, जसा तुम्ही सपोर्ट करता तसाच सपोर्ट राहू द्या. बाकी जळणारे जळू द्या, त्याच्याबद्दल आपण काही करू शकत नाही. आणि दुसरी एक मेन गोष्ट की मित्रांनो, कोणी आपल्याबद्दल काय विचार करते हा विचार आपण कधीच करायचा नाही. जे निगेटिव्ह आहे ते या काना ऐकलं या काना सोडून द्यायचं, तर तुमची प्रगती लवकरात लवकर होईल आणि तुम्ही लवकर ग्रोथ करसाल. आता काही दिवसा अगोदर एक म्हणजे हे झालं होतं, त्याच्यामध्ये मला खूप जण बोलले होते की तू व्हिडिओसाठी हे असं तसं हे ते, पण म्हणलं आता मेन गोष्ट मी तो कानावरून विषय सोडला आणि मला त्या विषयाबद्दल काही बोलायचं बी नव्हतं, पण हा विषय झाला याच्यामुळे सांगतो. पण मित्रांनो सांगतो की यात्रा करणं हा माणसासाठी खूप मोठा हे आहे आणि प्रत्येकजण हा यात्राही करू शकत नाही, हे बी सांगतो अजून मी. कारण की त्याला देवाची पण एक हे लागते की खरंच तू करूला कर आणि माझ्याजवळ हे दर्शन घे, नाही तर माणसाच्या मनात असूनसुद्धा माणूस मंदिरात पण जाऊ शकत नाही दर्शनाले. आता शेगाव माझ्याकडून 35 किलोमीटर दूर आहे, मी खूप वेळ दर्शनाला जातो आणि खूप भाऊ लोक माया असतील की ते दर्शनाला पण जात नसतील किंवा जाऊ शकत नसतील. ते देवाची इच्छा आहे मित्रांनो. जर तुम्हाला बोलवायचं असलं, तुम्हाला केदारनाथ धामला पण एका म्हणजे वीकमध्ये तुम्ही जाऊ शकता, एका आठवड्यामध्ये तुम्ही जाऊ शकता. पण जर तुमच्या बोलावाच नाही किंवा देवानं बोलवलंच नाही तर तुम्ही जवळ असलेल्या मंदिरात पण जाऊ शकत नाही. हे माझ्यासोबत घडलेले पण गोष्टी आहे. पण एक आहे की देव महादेव माझ्यासोबत आहे, बाकी तर काही विषय नाही. फक्त कोणाचं वाईट करून कोणी वर जाऊ शकत नाही, कोणाची प्रगती होऊ शकत नाही. बाकी हर हर महादेव, जय महाराष्ट्र. असेच तुम्ही आपल्या चॅनलवरती जुळेल राहा. सगळ्यांचा आभार मनापासून खरं तर, कारण की तुम्ही सपोर्ट केला, तुमचा भाऊ इथपर्यंत आहे, अजून बी पुढे जाईन जर तुमचा सपोर्ट असला तर. बाकी ते एकच सांगणं आहे फक्त निगेटिव्ह आलेले की तुम्ही पॉझिटिव्ह दुसऱ्याचा विचार करा. देव सगळेच चांगलं होऊ देते, पण सगळेच चांगलं बी होते, पण मेन गोष्ट म्हणजे आपल्या मनामध्ये आणि आपल्या याच्यामध्ये जर दुसऱ्याबद्दल चांगल्या भावनाच नाही, खराब विचार आहेत सगळ्याबद्दल, तर आपलं कधीच चांगलं होऊ शकत नाही. आपण सगळ्याचा चांगला विचार करा, आपलं बी चांगलं होईल. बस एवढंच आहे. बाकी काय आता एक वाईट वाटलं या गोष्टीचं. बाकी सगळ्या गोष्टी मी प्रोसेस लिगली केल्या, मी माझं अकाउंट सध्या सेफ आहे. आणि जो बी सोशल मीडियावर काम करत असेल त्याला एकच सांगणं आहे की दुसऱ्याकडून अपेक्षा करणं हे फार मोठी माणसाची चुकी आहे. दुसऱ्याकडून कधीच माणसानं अपेक्षा करू नये. पहिली मेन गोष्ट, मेन मुद्दा, जो दुसऱ्याकडून अपेक्षा करीन त्याचं करिअर म्हणजे पुढे थोडं हार्ड राहते. स्वतः वैयक्तिक राहा आणि स्वतःसाठी स्वतः खंबीर राहा. हर हर महादेव, जय महाराष्ट्र. फॉलो करा इंस्टाग्राम पाहत असाल तर, आणि जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तरी फॉलो करा, आणि जर यूट्यूबवर पाहत असाल सबस्क्राईब करा. हर हर महादेव, जय महाराष्ट्र.